निवडणुकीत कपाशी आणि सोयाबीनचा मुद्दा प्रभावी ठरण्याची चर्चा होती, मात्र प्रत्यक्षात सत्ताधाऱ्यांना विदर्भ आणि मराठवाड्यात कोणताही फटका बसला नाही. तिथे नेमकं काय घडलं पाहूयात या रिपोर्टच्या माध्यमातून.
कपाशी आणि सोयाबीनला अल्पभाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी होती. व्यापारी कमी दरानं खरेदी करत होते, त्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळीत नुकसान सहन करावं लागलं. परिणामी विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची नाराजी सरकारला महाग पडण्याची शक्यता होती, पण सरकारनं हमीभाव घोषित केला आणि शेतकऱ्यांची नाराजी दूर केली.
हा ॲग्रेरियन क्रायसिस हा प्रत्येक नवीन सरकार आल्यानंतर जे अपोजिशन असतं ते याचा भाग उचलतं आणि मग ती सरकार एक मोठी मदत आपण नागपूरच्या अधिवेशनामध्ये पाहतो की शेवटच्या दिवशी एक मोठं पॅकेज हे शेतकऱ्याला दिलं जातं.
शेतकऱ्यांनी कशा प्रकारे महायुतीची पाठराखण केली ते पाहूयात. कपाशी सोयाबीन उत्पादक असलेल्या सात जिल्ह्यांमध्ये भाजपचे अठ्ठावीस उमेदवार निवडून आले, तर धान उत्पादक चार जिल्ह्यात भाजपच्या दहा उमेदवारांना मतदारांनी पसंती दिली. तर विरोधकांनी महायुतीचं धोरण व्यापारी धार्जिणं असल्याचा आरोप केलाय.
हे सगळे प्रश्न ऐरणीवर असताना, सरकारच्या विरुद्ध राग असताना अशा प्रकारचा ज्यावेळेस निकाल येतो त्यावेळेस स्वाभाविकपणे लोकांच्या पुढे असे प्रश्न निर्माण होतात. आता त्याचं समाधान आणि उत्तर याची वाट बघतो आम्ही.
विदर्भातील बासष्ट पैकी त्रेपन्न मतदारसंघात शेतकऱ्यांची मतं निर्णायक आहेत. या भागात महायुतीनं यश मिळवून शेतकरी त्यांच्यासोबत असल्याचं सिद्ध केलं. उदय तिमांडेसह bureau report, news eighteen Lokmat, Nagpur.